ए दादा, दादा, बाजूला हो. थांबा, थांबा, थांबा.
काही हॉस्पिटलला चांगल्या पद्धतीच्या अवस्थेत करून देत आहे. आज आरोग्य विभागाची टीमसुद्धा आमची फिरत आहे प्रत्येक गावागावामध्ये. पशुवैद्यकीय डॉक्टरसुद्धा फिरत आहे. म्हणजे तात्काळ आज त्या ठिकाणी प्रत्येक गावाने मदत पोचवण्याचं काम माझे सर्व सहकारी, आमची मावळा नावाची संघटना किंवा आमचे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, आमच्या सर्व युवक वर्ग या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात सहभागी आहे. आणि जसं तुम्हाला या गावात काम पाहायला मिळत आहे, तसं ज्या ज्या गावात ढगफुटी झाली त्या प्रत्येक गावात अशाच पद्धतीने काम चालू आहे. अशा कुटुंबाला किराणा वाटप केली. पण आता सध्या दळणवळणाचे रस्ते सुरळीत चालू झाले पाहिजे. हे हॉस्पिटल आरोग्याची सुखसुविधा देणारं हॉस्पिटल आहे, हे सुद्धा सुरळीत चालू झालं पाहिजे. त्यामुळं आम्ही आज या सगळ्या गावांनी एक 40-50 JCB, dumper, tractor, वेगवेगळ्या यंत्रणा घेऊन आम्ही आज हे रस्ते पूर्ण करून देत आहे.